वंदनीय बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवून काँग्रेससोबत हातमिळवणी करणाऱ्या उबाठानं आपल्या शिल्लक पक्षाचा नुकताच जाहीरनामा प्रसिद्ध केला. सत्तेसाठी ज्यांनी सरड्यासारखे झटपट रंग बदलले ते जनतेला आपल्या जाहीरनाम्यातून पोकळ आश्वासनं देताना दिसत आहेत. खरं तर महाराष्ट्राचा आणि सर्वसामान्य जनतेच्या विकासाशी काहीही संबंध नसलेल्या उबाठाचा जाहीरनामा हा निव्वळ बोगसनामा आहे. सत्तेची मलाई चाखणं हे एकमेव उद्दिष्ट असलेल्या उबाठानं मागच्या अडीच वर्षात महाराष्ट्राच्या विकासासाठी काय दिवे लावले हे सर्वश्रुत आहेत. जे सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करू शकतात त्या उबाठाच्या बोगसनाम्यावर जनता काय विश्वास ठेवणार? उबाठानं स्वतःच्या सत्ता काळात शेतकऱ्यांच्या आत्महत्या, महिलांवरील अत्याचार रोखणं आणि तरुणांना रोजगार, सर्वसामान्यांना न्याय देणं जनतेला अपेक्षित होतं. मात्र या उलट उबाठानं भ्रष्टाचारी नेत्यांना मंत्रिपदं दिली, उद्योगधंदे महाराष्ट्राबाहेर नेले, हिंदू सण उत्सवांवरती निर्बंध आणले. असं असताना उबाठानं जाहीरनाम्यात मांडलेले मुद्दे हास्यास्पदच आहेत. ज्यांना खरंच महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या विकासाची चिंता असती तर त्यांनी मागील अडीच वर्षात स्वतःचे खिसे न भरता महाराष्ट्रात विकासाची नांदी आणली असती. असो, केवळ नावापुरते जाहीरनाम्याची पानं भरण्याची आणि जनतेला खोटा विश्वास देण्याची उबाठाची ही कला महाराष्ट्रातल्या जनतेला चांगलीच ठाऊक आहे. त्यामुळे उबाठानं कितीही आश्वासनं दिली तरी महाराष्ट्रातली जनता त्यावर विश्वास ठेवणार नाही.
Yeah.